नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
5000 आणि भूषण पहलवान नाशिक. हो, भूषण पाटील. मैदानात या, मैदानात. लखन पहलवान, 5 मिनिटं तुम्हाला, फक्त 5 मिनिटं. निकाली कुस्ती झाली. हो, 5 मिनिटाचा टाइम आहे. ही कुस्ती तडफदार आहे. या 200 किलोमीटर अंतराने या कुस्ती खेटासाठी बनवलाय. आपला एकच फोन या कुस्तीसाठी या मैदानात आलेला गणेश भाऊ, लक्षात असू द्या. हो, तुम्हीच बोलले 5000ची कुस्ती माझ्या नाना कुस्ती आणा, पोरगा आणा म्हणून. हो, सरपंच पुढच्या डामाला असा जबरदस्त आखाडा घेणार आहे, लोणार मध्ये कोणी पाहिला नसेल. हो, नम्र पावती पते, हर हर महादेव. शरीर ही खरी संपत्ती आहे. 2 मिनिटं अजून, 2 मिनिटं. हो, ही कुस्ती 2 मिनिटात कुस्ती झाली नाही तर कुस्ती बराबर होईल. हो, कुस्त्यासारखा रंगल्या खेटाचा कुस्ती समालोचन म्हणजे निवेदनांना सध्या खूप महत्वाचं आहे. निवेदनांना केलेल्या कॉमेंट्रीमुळे खूप आनंद, चांगला बहर येतो. कुस्ती निवेदक भावी कौशल्य म्हणून, निवेदनाचं करिअर म्हणून आम्ही या कुस्तीचा मैदानामध्ये सांगतो. हो, शबाश. आणि अति सुंदर आहे. रतीलाल आप्पा, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. असंच पंच म्हणून त्यांचा करतो. राहुल पैलवान, चला. बारकू पैलवान, राहुल सोबत कुस्ती करा. भारती नगरवाला राहुल, चला. लखमापूर. बारकू, चला कुस्ती करा. राहुल, राहुल.
अमोल धनाभाऊ, अमोल धनाभाऊ, गर्दी करू नका.
कुस्तीवर ध्यान ठेवा अशोक पैलवान, कुस्तीवर ध्यान ठेवा. मोठी कुस्ती चालू आहे. बाजूला व्हा, हो परदेश साहेब, बाजूला व्हा. इरफान, बाजूला व्हा, बाजूला व्हा. भाऊ पैलवान, बाजूला व्हा. तटेने काय होणार? तुम्ही किती वेळ दमणार, तटेने काय होणार? आणि आमले काही राग येत नाही. तुम्ही असे नाही आबातोबानी उलटा पालटा बाजूला. तुमले बाजूला सांगा बरं का मी. तुमले इज्जत ना बघा तरी बाजूला सांगा.
ए पवन, ए पवन, ए पवन, त्याला 500 रुपये वाढाय राहणार तो पोऱ्या दे.
हॅलो.
ओ, 500 द्या, 500, 500. ओ काका, ओ.
बाजूला, बाजूला व्हा. पवन दादा, बाजूला करा. इकडे करा तुम्ही जाते. बाजूला करा, बाजूला. आपला बाकीना पोऱ्या बाजूला. एक मिनिट, ए पोरा हो, ए. इमरान पहलवान, एक 5 मिनट के लिए बैठ जाओ पहलवान.
ए अमोल.
हो, हो, मोठी कुस्ती चालू आहे कड्यात. तू का दादा या बाकीच्यांना बसव.
कुस्त्या या सोड कुस्त्या करू नका आता. आता कुस्ती ही पूर्ण झालीच पाहिजे. कुस्ती ही निकाली लागली पाहिजे.
चला, कुस्त्या लावा. नवीन कुस्त्या लागलेल्या आहेत का? बोलवा, बोलवा. हा, ओके.
अरे, एवढी टाइम नाही तर ते पाहिजेल बी ना, तर ते पाहिजेल ना गणू.
मोठी कुस्ती चालू आहे भाऊ, उठून घ्या, बाजूला व्हा. डाव लागो पाटील. 5000 रुपयाची कुस्ती चालू आहे.
त्या दोन्ही थोडा की का तू धर ना, कोणले धरांची? हा, उका उका गणू कोणले धर राय ना भाऊ, तू कोणले की मग लावा ना, मग कोणले लायना ना? गुंडू पैलवानकडे.
थांबा.
चला बाजूला व्हा.
चला रोशन पहलवान आणि बापू पहलवान, चला, काय हरकत नाही. समाधान पाटील मैदानात आलेला आहे, आडगाव. चला भाऊ, तुम्ही खाली बसा. बापू पहलवान आणि रोशन इकडे इकडे जोड लागली ना भाऊ, इकडे या, इकडे या तुम्ही. असं या तौर पहलवान भेटो, राहुल पहलवान. आता कुस्त्या 5-5 हजार रुपयाचे, खाली बसा. भूषण पाटीलनी प्रोत्साहन घेतलेला आहे. परवीन बच्चे, टोपण नाव त्यांचं, नावात ताकात. हो, जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांचं टोपण नाव म्हणून त्यांना ओळखले जातात. हो, जय मल्हार व्यायामशाळा बबलू पहलवान यांचा पठ्ठा आणि भूषण पाटील हा नाशिक दीडसोला या गावाचा पोरगा आहे. निकाली कुस्ती केली, त्यांच्यावर निकाली कुस्तीचे इनाम ठेवलं जाईल. पुत्र हो ऐसा गुंडा, त्याच्या त्रिलोकी हा झेंडा, अशा व्याख्यान म्हणून या कुस्तीचा मैदानसाठी घेतलं जाईल. संदीप बिंडर, जीवन शिंदे, वसात यांचा हाताने तयार केलेले भरपूर मल्ल यांनी घडवलंय. बघा, सरपंच साहेबांनी आदेशावरून यांनी लाईटची सोय केलेली आहे. या भागामध्ये भरपूर पैसे आहेत, त्यांच्या हिशोबाने पैसे भरपूर मिळणार आहेत, पण कुस्ती त्यांच्या हिशोबाने कुस्ती होईल. गणेश पहलवान, कुस्तीकडे लक्ष असू द्या. ही कुस्ती लागले तुमच्या हाताने लावा.
5 मिनिटात कुस्ती झाली पाहिजे.
गणेश पहलवान, कितीवर लावायची लावा. करा बापूसाहेब, ही कुस्ती लावा.
मी काय म्हणत भाऊ, ओ भाऊ, लक्ष ठेवा बरं का.
गणू, गणू.
त्याचा बजेट पाहिजे.
हला.
रोशन पहलवान बोला, कोणाला कुस्ती करायची? बोमा पहलवान. बापू करायची का कुस्ती?
5 मिनिट.
हा ए गणू लाव ना मग ती कुस्ती लाव. रोशन आणि बापू कल जीवन वसतात.
5 मिनिटात कुस्ती, 5 मिनिट.
5 मिनिटामध्ये निकाली कुस्ती केली पाहिजे. चला महाजन दादा, सर्वांच्या कुस्त्या होतील. गणुभाऊ लावून द्या, यांचा जोड्या लावा. एकही मल्ल नाराज होणार नाही. अति सुंदर जोड्या. बोला हो पुत्र हो ऐसा गुंडा, त्याच्या त्रिलोकी हा झेंडा. चालेल चालेल, धन्यवाद. अति सुंदर समाधान.